सध्या राज्यात शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता आरटीई अंतर्गत शाळांची नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. 18 मार्चपर्यंत सर्व पात्र शाळांना नोंदणी करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. त्यानुसार Ambernath युवासेना शहर सहसचिव रोहित चलवादी यांनी Ambernath पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी RD Jatkar यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. Ambernath मधील ज्या पात्र शाळा या योजनेत पात्र असून देखील नोंदणी करणार नाहीत, अशा शाळांवर शिक्षण विभागाने लक्ष ठेवावे आणि त्यांना शासनाकडे नोंदणी करण्यास भाग पाडावे, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा शिवसेना पात्र असून देखील शासनाच्या आदेशानुसार नोंदणी न करणाऱ्या शाळांवर कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करेल, अशी प्रतिक्रिया युवासेना शहर सहसचिव रोहित चलवादी यांनी दिली.
आमचे Ambernath तहसीलचे शिक्षण अधिकारी, त्यांना आम्ही एक निवेदनपत्र दिलं आहे. त्या निवेदनपत्रात हे आम्ही मेन्शन केलं आहे की शासनातर्फे तारीख जाहीर झाली आहे शाळा नोंदणीची, ज्याची अंतिम तारीख आहे 18 तारीख मार्च 2024. तोपर्यंत सर्व शाळांनी त्यांचे नोंदणी रजिस्ट्रेशन करायचे आहे. सो आम्ही निवेदनात हे सांगितलं आहे की जी पण शाळा जी पात्र आहे तर नवीन GRनुसार, तर त्या शाळेंनी आपली नोंदणी 18 तारखेपर्यंत कंप्लीट करावी. सो या निवेदनात आम्ही हेही म्हटलं आहे की जी शाळा पात्र असूनही नोंदणी नाही करणार, तर त्या शाळेची आम्ही माहिती घेऊ आणि आम्ही त्यानुसार कायदेशीर कारवाईची प्रक्रियाला पुढे जाऊ. तर त्यांच्या आदेशानुसार आम्ही Ambernath युवा सेनेतर्फे सर्व शाळांच्या मुख्याध्यापिकांना आम्ही भेटणार आणि त्यांना निवेदन देणार की तुम्ही नियमांचे पालन करा. जे ॲक्ट आहे राईट टू एज्युकेशन RTE 2009 act, त्यानुसार नियमांचे पालन करून 25% आरक्षणाच्या हिशोबाने तुम्ही ॲडमिशन द्यावे. अधिकाऱ्यांनी हे आश्वासन दिले आहे की चांगला मुद्दा आहे जो युवा सेनानी हातामध्ये घेतला आहे, तो याचा पाठपुरावा करणंही गरजेचं आहे. आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी हेही रिक्वेस्ट केली आहे की जर काही कारण यावर्षी खूप लोकांना शाळेंना अवेअरनेस झाली आहे, तर त्यांचे रजिस्ट्रेशन पण भरपूर प्रमाणात येत आहे. तर ते म्हणत आहेत की जर शासनाने पुढे काही डेट जर मुदतवाढ आम्हाला दिली तर आम्हालाही हेल्प होईल की शाळेंची नोंदणी आम्ही त्यामध्ये करून घेण्यामध्ये. सो यांचं ते आम्हाला माहिती होती.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.